श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण संपन्न हुई. आगे के लिए आदेश. ऑफिसर पीछे उतरेंगे, पीछ वापस. ऑफिसर सावधान, परेड विसर्जन.
बलसागर भारत हो हा संदेश देणार हे NCC troop. अतिशय सुंदर पथसंचलन सादर करताना आपल्याला दिसतंय. शिस्त आणि पदन्यास आपल्याला त्यांच्या पथदर्शनामधून दिसत आहे. 1948ला स्थापना झालेलं NCC, National Cadet Corps, 1965चं युद्ध असो किंवा 1971-72चं युद्ध असो, ज्यांनी आपल्या जवानांच्या खांद्याला खांदा देऊन या भारतभूमीचं रक्षण करण्यासाठी सहभाग घेतला, असं हे NCC troop, Yashwantrao Chavan महाविद्यालयाचं NCC unit तसेच महात्मा गांधी विद्यालयाचे NCC unit या ठिकाणी अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे पथसंचलन सादर करता आहे. त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे जे मार्गदर्शक आहेत, त्यांचंही खूप खूप या निमित्तानं कौतुक. बँड पथकानं सुद्धा अतिशय सुंदर अशा प्रकारची साथ या संचलनाला दिलेली आहे. बासरीच्या सुरांमधून बलसागर भारत.